आम्ही एक खंडोबाचं गाणं म्हणून दाखवते, ऐका. मल्हारी माझा बसून गेलाय घोड्यावरी ग, मल्हारी माझा बसून गेलाय घोड्यावरी ग, बानूला आणाय गेलाय चंदनपुरी ग, बानूला आणाय गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा कुकवाचा धनी, मल्हारी माझा कुकवाचा धनी, समजून सांगा ह्याला कुणी, समजून सांगा ह्याला कुणी, समजून सांगा ह्याला कुणी, समजून सांगा ह्याला कुणी. उगीच रुसून बसलाय बाई माझ्यावरी, उगीच रुसून बसलाय बाई माझ्यावरी. आणि बानूला आणाय गेलाय चंदनपुरी, बानूला आणाय गेलाय चंदनपुरी. मल्हारी माझा बसून घोड्यावरी, मल्हारी माझा बसून घोड्यावरी, बानूला आणाय गेलाय चंदनपुरी, बानूला आणाय गेलाय चंदनपुरी. कळा लावून नारद गेला, कळा लावून नारद गेला, बाई वनवास माझ्या नशिबी आला, बाई वनवास माझ्या नशिबी आला, बाई वनवास माझ्या नशिबी आला. केवढं संकट पडलंय बाई माझ्यावरी ग, केवढं संकट पडलंय बाई माझ्यावरी ग. आणि बानूला आणाय गेलाय चंदनपुरी ग, बानूला आणाय गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग. बानूला आणाय गेलाय चंदनपुरी ग, बानूला आणाय गेलाय चंदनपुरी ग, बानूला आणाय गेलाय चंदनपुरी ग. कळलाय मणी सवतीचा कावा, कळलाय मणी सवतीचा कावा, आजच जाती बानूच्या गावा, आजच जाती बानूच्या गावा. फजिती करती जाऊन वाड्यावरी ग, फजिती करती जाऊन वाड्यावरी ग, फजिती करती जाऊन वाड्यावरी ग. आणि बानूला आणाय गेलाय चंदनपुरी ग, बानूला आणाय गेलाय चंदनपुरी ग, बानूला आणाय गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसूनी घोड्यावरी ग, मल्हारी माझा बसूनी घोड्यावरी ग. बानूला आणाय गेलाय चंदनपुरी ग, बानूला आणाय गेलाय चंदनपुरी ग.
गड जेजुरी दिसती सोनी, गड जेजुरी दिसती सोनी. बोलवा बोलवा नारद मुनी, बोलवा बोलवा नारद मुनी. तेवढाच एवढाच भाव हाय पाठीवरी ग, एवढाच भाव हाय पाठीवरी ग, एवढाच भाव हाय पाठीवरी ग. आणि बानूला नाही गेलाय चंदनपुरी ग, बानूला नाही गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग. बानूला नाही गेलाय चंदनपुरी ग, बानूला नाही गेलाय चंदनपुरी ग, बानूला नाही गेलाय चंदनपुरी ग, बानूला नाही गेलाय चंदनपुरी ग. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.